Hello friends, today we are going to learn My English Book Grade one. Page number ten. Topic name is What Can You Do? What can you do? तुम्ही काय करू शकता? व्हॉट म्हणजे काय, डू म्हणजे कृती, एखादी कृती करणे. What can you do? तुम्ही काय करू शकता? लुक पहा, लिसन ऐका अँड रिपीट पुन्हा सराव करा, रिपीट करा. तर I can, इथे काय लिहिले आहे पहा, I can, मी करू शकतो. काय करू शकतो इथे? स्विम, स्विम म्हणजे पोहणे. प्ले, प्ले खेळणे. चित्र पहा, चित्रावरून तुम्हाला इंग्रजी शब्दांचा अर्थ समजला असेल ना? स्विम, मुलगा काय करत आहे? स्विमिंग, स्विमिंग पोहणे, स्विम. प्ले, ही मुलगी काय करत आहे? खेळत आहे, म्हणजेच प्ले खेळणे. रीड, चित्र पाहून सांगा, रीड म्हणजे काय? वाचणे, रीड वाचणे. पुढे write. What this girl doing? मुलगी पुस्तक पुस्तकात लिहित आहे, पेन्सिल आहे हिच्या हातात. राईट लिहिणे. डान्स नृत्य करणे, नाचणे, डान्स. जम्प उडी मारणे, जम्प उडी मारणे. वॉक चालणे, वॉक चालणे. सिंग गाणे म्हणणे, सिंग गाणे गाणे. Now listen, what you say? I can swim, I can play. मी पोहू शकतो. I can play. मी खेळू शकतो. I can read, I can write, I can dance, I can jump, I can walk, I can write. Sorry, इथे आहे sing. I can walk, I can walk, I can sing, I can sing, I can swim.
तर तशाच पद्धतीने लिसन अँड स्पीक, ऐका आणि बोला. इथे टीचर आणि स्टुडंटमधलं कन्व्हर्सेशन दिलं आहे. Teacher says, can you sing? तू गाणे गाऊ शकतो का? Can you sing? तुला गाता येते का? Student says, yes I can sing. हो, मी गाणे गाऊ शकतो. Yes I can sing. अशाच पद्धतीने तुम्ही आणखीन सेंटेन्स या ॲक्शन वर्ड्समधून घेऊन बोलू शकता. जसे की टीचर सेज, टीचर विचारतील तुम्हाला, can you swim? तुम्हाला पोहता येते का? Can you swim? मग student says, no I can't swim. No I can't swim. नाही, मला पोहता येत नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे ज्या मुलांना स्विमिंग येते तर ते काय बोलणार इथे? Yes I can swim. आणि ज्यांना येत नाही पोहायला ते बोलणार नो I can't swim. त्याच पद्धतीने आपण हे बाकीचे सुद्धा वर्ड्स वापरूयात. जसे की can you play? Can you play? Yes I can play. Can you dance? Yes I can dance. Can you jump? No I can't jump. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सेंटेन्स कन्व्हर्सेशन आपल्या टीचरसोबत बोला आणि याची प्रॅक्टिस करा. Thank you. पुन्हा एकदा हे वर्ड्सचे मिनिंग बोलूयात. स्विम पोहणे, प्ले खेळणे, रीड वाचणे, राईट लिहिणे, डान्स नृत्य करणे, नाचणे, जम्प उडी मारणे, वॉक चालणे, सिंग गाणे म्हणणे. Like, share and subscribe.